नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत आपण, ती म्हणजे फार्मर ID. AgriStack तुमच्याजवळ जर नसेल तर तुम्हाला आता अनेक योजनांचा लाभ घेता येणार नाही. याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर त्याच्या अगोदरसुद्धा पाहिलं होतं की तुम्हाला PM किसान वगैरे किंवा कुठलंही अनुदान असेल किंवा महाडीबीटीची योजना जी असेल त्याचासुद्धा तुम्हाला लाभ घेता येणार नाही आहे. पण आज दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याच्या अनुषंगानं परत एकदा सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या शेतीचं जे काही शेतपिकांचं जर नुकसान झालं आणि त्याच्यानंतर तुमचे जर पंचनामे करण्यासाठी जे काही अधिकारी वगैरे किंवा पंचनामे करण्यासाठी जी टीम आली असेल त्यावेळेस तुम्हाला तिथं तुमचा फार्मर ID मागितला जाईल. आणि हा फार्मर ID जर पाहिला तर 15 जुलै 2025च्या नंतरचे जे काही शेतीचे पंचनामे केले जातील, शेतपीक नुकसानीचे पंचनामे केले जातील, त्यांच्यासाठी अनिवार्य करण्यात आलेला आहे. थोडक्यात ॲग्रीस्टॅक योजना जर आपण थोडक्यात पाहिलं तर काय आहे की केंद्र शासनाची जी काही ही ॲग्रीस्टॅक योजना आहे, ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत संपूर्ण राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळावा या उद्देशाने ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळखपत्र हा एक फार्मर ID म्हणून देण्यात येत आहे आणि हा बंधनकारक सुद्धा करण्यात आलेला आहे. 15 जुलै 2025 पासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्ती जे काही होणाऱ्या शेती पिकाचं नुकसान असेल किंवा शेतजमिनीचं नुकसान असेल त्याच्या मदतीसाठी कृषी विभागाअंतर्गत ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID असणे अत्यंत बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तसेच शेतीपीक नुकसानीच्या मदतीत प्रचलीसाठी जे काही सध्या पंचनामे करण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक फार्मर IDचा रखाना ठेवण्यात आलेला आहे, बंधनकारक करण्यात आलेला आहे. तसेच शेतीपीक नुकसान मदत वाटपाच्या DBT प्रणालीमध्ये सुद्धा एक रखाना ठेवण्यात आलेला आहे फार्मर IDचा आणि त्या अंतर्गतच त्यांना जे काही वाटप असेल ते मदत सुद्धा वाटप केली जाणार आहे आणि त्यावेळेस त्यांच्याकडे फार्मर ID असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. टप्प्याटप्प्याने जर ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र बंधनकारक त्यांच्याकडे असणं बंधनकारक सुद्धा करण्यात आलेलं आहे. म्हणजेच इथून तुमच्या पुढे कुठलाही तुमच्या शेतीचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडं तुमची फार्मर ID असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला तो कुठलाही मदत मिळू शकते, अन्यथा तुम्ही या प्रक्रियेमधून बाद असाल. तर सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की ज्यांनी काढले आहे त्यांचं अभिनंदन, स्वागत. चांगला उत्तम तुम्ही निर्णय घेतलात आणि तुमचं लवकरात लवकर काढून घेतलं. पण अद्यापही अनेक शेतकरी असे राहिलेले आहेत की त्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी केलेली नाही आणि त्यांना ते कार्ड आणखी आलेलं नाही. त्यांनी लवकरात लवकर आपलं जे काही कार्ड असेल तर जवळच्या CSC केंद्रावरती जा आणि तिथलं तुमचं ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी करा आणि तुमचं फार्मर ID काढून घ्यावा ही विनंती.